चला, रोल आहे.
ठीक आहे ना.
हा, रोल आहे सर.
एकनाथ शिंदे नाराज आहेत,
दादा.
आणि त्या मुद्द्याला काल उद्धव ठाकरे म्हणाले की अशी गुलामगिरी करण्यापेक्षा, किंवा त्यांचं वाक्य मी तुम्हाला प्रॉपर वाक्य वाचून दाखवतो त्यांचं, की दिल्लीचेही असं एकनाथ शिंदे काय म्हणताय सांग.
हा सर, रोल आहे.
दिल्लीचेही बूट चाटतो मुजरे उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे.
गेल्या आठवड्यामध्ये कॅबिनेटमध्ये काही आणि मंत्रीगण गेले नसल्यामुळे महाराष्ट्रात जे काही वादळ निर्माण झालेलं आहे, त्यावर त्या दिवशी पडदा पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अनेक मंत्रीगण यांची आमची सर्वांची बैठक झाली आहे. ज्या मनामध्ये शंका कुशंका होत्या किंवा काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, यावर एक वेगळी आचारसंहिता पक्षांतर्गत हे दोन्ही पक्षाच्या, तिन्ही पक्षाच्या लोकांनी ठरवावी असं एकंदरीत सर्वांचं मत आहे. म्हणून त्याचं वादकाचा परिणाम महायुतीवर झाला असं काही समजण्याचं काही कारण नाही. दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब हे अमित शहा साहेबांना भेटायला गेले. जवळपास 50 मिनिटं त्यांची चर्चा झाली. काय चर्चा झाली हे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं नाही, कोणते विषय होते हे सांगितलं नाही. आणि हे एखाद्या वेळेला अमित शहा साहेबांनी त्यांची भेट घेण्यासाठी ही पूर्वनियोजित भेट होती. तातडीने जाणं, भेट देणं असा तर प्रकार नव्हता. म्हणून त्याचं स्पष्टीकरण एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. परंतु काही जणांना राजकारणाचा इतका काही मोठा भाव करायची सवय लागलेली, मग त्याच्यावर ते कविता करायला लागले. काही ज्ञानी लोक तर काय संघटनेमध्ये आता यांचे दिवस तर असे वाईट आलेले आहेत, मग त्याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करायचा प्रयत्न करायला लागले. अहो, तुमचा पक्ष कुठे गेला? आज या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला उमेदवार मिळाले नाही, तरी तुम्ही दुसऱ्याच्या पक्षात होता. उद्धव साहेबांची आत्ताची अवस्था ही धृतराष्ट्रासारखी आहे. बाजूचे काय सांगतात त्याच्यावर अवलंबून त्यांचं टोमणे, ज्याच्यात ते एक्सपर्ट आहेत, ते मारायचा ते प्रयत्न करतात. नसलेल्या कविता आता त्यांच्या ध्यानीमनी यायला लागल्या आणि म्हणून याचा आम्ही चिंता करत नाही. शिंदे साहेब नाराज जर असेल किंवा शिंदे साहेबांना जर एखादी भूमिका मांडायची असेल तर ते स्पष्टपणे मीडियासमोर मांडतात, हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आमच्या महायुतीमध्ये या यांच्या इतर लोकांच्या पक्षाच्या मुद्द्यांनी काहीतरी मिठाचा खडा पडेल, काहीतरी घडेल, असं हे दिवस संपलं त्यांनी पाहू नये. आमची युती ही मजबूत आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे.
असं तुम्ही जरी असं म्हणत असले तरी गेल्या 2 दिवसामध्ये जे एकनाथ शिंदेची देहबोली आहे किंवा आजच्या सकाळच्या कार्यक्रमातलं त्यांचं जे वावरणं असेल, यावरून स्पष्ट दिसतंय की नाराजी अजून काय गेली नाही. म्हणजे बिहारच्या शपथविधीला अजित पवार आणि मुख्यमंत्री एकत्र जातात, एकनाथ शिंदे वेगळ्या विमानाने जातात. पूर्वी असं होत नव्हतं, ते आता व्हायला लागलेलं आहे. देहबोली आणि या दोन
तुम्ही तिघांनाही कधी एका विमानामध्ये एकत्रपणे एखाद्या वेळेला पाहिलं, प्रत्येक जण आपापल्या टायमानुसार जात असतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा तर हा पहिल्यापासूनचा प्रोग्राम ठरतो, ते त्या पद्धतीने जातात. वेळ पुढं मागं होत होत असते, म्हणून त्याच्यामध्ये गेल्यामुळे काही वेगवेगळं बाजू घडलं असं समजायचं काही कारण नाही. मला वाटतं सकाळच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते एकमेकाला भेटून आणि आपापल्या कार्यक्रमाला येऊन गेले. परंतु आता एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीसकडे पाहिलं नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे पाहिलं नाही, याच्यावर काहीतरी कॉमेंट्स करणं मला वाटतं हे योग्य
पण पाहत नाही एकमेकांकडे. एकनाथ शिंदे पाहतात ना एकमेकांकडे, ते का नाही पाहत?
नाही, पाहतात आता आनंदात पाहतात, त्यात काही गैर नाही.
साहब को ला रहा मैं.
आणि असं जर असेल तर आम्ही तुम्हाला काळा भेटू त्याला आणखी पोस्ट तुम्हाला करून टाकू. परंतु असं इतकं काही असं समजू नका, एकाकडे चुकून एकाकडे पाहिलं नाही तर आता नाराजगीमध्ये परिवर्तन करू नका.
याच मुद्द्यावर उद्धव ठाकरे असे म्हणाले की कोणीतरी दिशा दिली होती, बाबा मला मारला असता.
उद्धव साहेबांनी वयामानानुसार आता तरी मॅच्युअर होतं. पक्षाच्या आमदाराला विचार, त्यांच्या व्यथा पक्षामध्ये काय चालू याच्याकडे लक्ष द्या. हे दुसऱ्याच्या इथून वास घेण्याची सवय आता तुमच्या मोठ्या लोकांना परवडणारी नाही. ज्यांचा पक्ष एवढा मोठा आहे, ज्यांच्या पक्षाचे 60 आमदार आहेत, आपण वीसवर आहोत, त्यातल्या असंतुष्टांची संख्या जास्त आहे. आणि म्हणून बाबा दिल्लीला गेले, बाबांनी काय केलं, हे सगळे टोमणे मारणं बंद करा. या टोमण्यामुळे पक्ष वाढत नसतो. त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला न मिळालेल्या उमेदवारावर चिंता करा. उद्या पक्ष संपतोय यापेक्षा मी टोमणे कसा मारतो याच्यात जर तुम्हाला हुशार वाटत असेल तर तुम्हाला लखलाख, आम्हाला त्या तुमच्या टोमण्याने काही फरक पडत नाही.
यावर अंबादास दानवेंची इंटरेस्टिंग फाइंडिंग अशी आहे की एकनाथ शिंदे अमित शहांच्या खूप जवळचे आहेत आणि त्यामुळे राज्यातला भाजप त्यांना त्रास देतोय असं आम्हाला दिसतंय, वाटतंय.
तर एकनाथ शिंदेचा स्वभाव किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम त्याच्या पूर्वीपासून सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचे मोदी साहेबांशी असेल, अमित शहा साहेबांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. अनेक वेळेला त्यांचं फोनवर बोलणंही होतं, ते बोलतही असतात. त्याचा आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा असा संबंध जोडणं गैर. भाजप अशा प्रकारे अमित शहा म्हणजे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचे चांगले संबंध आहे म्हणून त्या त्रास देतो हे बोलणंच गैर आहे. म्हणून असा तो चुकीचा समज कुठेही पसरता कामा नाही. भाजपचे आमचे इकडचे संबंध चांगले, इकडचेही चांगले आहेत आणि केंद्रामध्ये अमित शहा आणि मोदी साहेबांचे सुद्धा शिंदे साहेबांचे संबंध अत्यंत चांगले आहेत.
मग संबंध चांगले ते खुलं होऊन काय सुरू झालं?
कधी इकडे तुम्ही करत नाही, कधी
कधी कधी असतं, भांड्याला भांडे लागत असतं, म्हणून याचा एवढा काही घटस्फोटापर्यंत आलेल्याचा चित्र जे काही तयार केलं जातं हे चुकीचं.
भांडं लागतंय, घटस्फोट नाही.
पण सध्या लागतंय का भांड्याला?
घर म्हणलं तर हे लागत असतं, याचा तुम्ही चुकीचा अर्थ लावून घेऊ नका. एखाद्याने थोडं डोळा वटारून जरी पाहिलं तर आता युतीमध्ये भडका होणार, आता युती संतोषात येणार, असे काही प्रकार नाही. युती मजबूतीने काम करते.
भांडे घासाघासीवरून आता चुपाचुपीवर आलेलं आहे.
ठाण्यात
ठाण्यामध्ये भाजपचे माजी नगरसेवक नारायण पवार आणि त्याच्या लोकांनी ठाण्यामध्ये जिथं शिंदे साहेबांचं बालेकिल्ला मानलं होतं तिथंच तुमच्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार केला. भांड्यावरून मारामारी झाली.
त्याची मला काही कल्पना नाही, परंतु या निवडणुकीच्या कालावधीमध्ये एकमेकांच्या विरोधात असले तरी छोट मोठ्या गोष्टी चालत असतात.
पार्थ पवार यांचं नाव FIR मध्ये का बाबांनी फक्त उत्सव असलेल्या माणसाचं नाव का, असे अनेक प्रश्न उपस्थित होते आणि राज्य सरकारकडे याचं उत्तर नाही. का वाचवत आहेत असा सवाल.
पुण्याच्या या जमीन प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे, दखल घासवले जाणार नाही. त्या संदर्भामध्ये प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती आयोजित केलेली आहे, त्याचा अहवाल काही प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये जे जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीने जे जे त्याच्यात अडकतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन दिल्यामुळे या प्रकरणामध्ये आता बोलणं उचित नाही.
याच प्रकरणात शीतल तेजवानी त्यांना चौकशीसाठी हा त्यांच्या मान सन्मान जे काय व्हायचं ते झालं, जायला रात्री पोलिसांची गाडी कॅन्वॉय करून घरी सोडायला गेली. तर हे ट्रीटमेंट का मिळते? वाचवण्याचा प्रयत्न आहे का, असे सवाल उपस्थित होते.
नाही, आता ते VIP treatment का दिली का नाही दिली त्या संदर्भामध्ये तेथील स्थानिक कार्यकर्ते सुद्धा सांगू शकतील, त्या संदर्भात आम्हाला कल्पना.
ते फोडाफोडीवरून शिवसेना भाजप वाद जे सुरू होता, तर आता ठाण्यामध्ये आणखी कल्याण, मुंबई आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचे पदाधिकारी भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि तशी तयारी भाजपकडून सुरू झाली.
काल तुमच्या बांगलाने भाजपतल्या लोकांना, नगरसेवकांना हिंगोलीमध्ये स्वतःच्या पक्षात घेतलं. जेव्हा शिंदे नाही म्हणाले, आता घेऊ नका.
आता या घडीला देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यामध्ये एक बैठक होऊन एक आचारसंहिता ठरलेली आहे. त्या ठरलेल्या आचारसंहितेनुसारच मग तो भाजपचा पदाधिकारी असो, सेनेचा असो की राष्ट्रवादीचा असो, त्यांना त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे. आणि यामुळे कोणतंही भांडण महायुतीमध्ये होऊ नये याची काळजी प्रत्येकाने घ्यायची अशा सूचना या वरिष्ठ नेत्यांनी सर्वांना दिल्या.
काही नगरपालिकांमध्ये
शिरसाट साहेब, तेच दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीत एक इन्साइट जी माहिती समोर येते की अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना एक सल्ला पण दिलाय की प्रत्येक वेळेस या तक्रारी आमच्यापर्यंत आणण्यापेक्षा तुम्ही आणि देवेंद्र फडणवीस असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी एकमेकांमध्ये चर्चा करून हा विषय सोडवावा.
मला वाटतं 50 मिनिटाच्या भेटीमध्ये हा इतका एक छोटासा विषय इतका वेळ चालत नसतो.
इतरही मोठ्या विषय त्यांच्या डोक्यात असतील, त्याच्यावर त्यांची चर्चा झाली असेल. आणि हा मला तिथं चर्चा झाली का नाही हाच पहिला प्रश्न. कारण की एकनाथ शिंदे साहेब असेल की देवेंद्र फडणवीस असतील, ते एवढे मॅच्युअर नेते आहेत, ते या सगळ्या गोष्टींना वरपर्यंत जाऊन स्पष्ट किंवा वर जाऊन काय करणार तिथपर्यंत पोहोचणार.
पण मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातलाय राज्यातले म्हणजे पालकमंत्री देखील, महत्वाचे मंत्री देखील त्यामध्ये आहेत, तर हा विषय अमित शहापर्यंत जाणं स्वाभाविक आहे. आणि ते म्हणतात की ही गोष्ट अशी जास्त होती की बहिष्कार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नको व्हायला, ते मेसेज सर्व माध्यमांमध्ये पण जातो.
हे बघ, आपल्या माध्यमातून ही गोष्ट निश्चितच आहे, महाराष्ट्रामध्ये त्या सर्व मीडियाच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचली असावी. काय बोलणं झालं या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी वारंवार खुलासा केलेला आहे, म्हणून त्याच्या त्या बैठकीच्या अनुषंगानं आम्ही बोलणं उचित नाही आणि त्याबद्दलची आम्हाला माहिती सुद्धा नाही.
काही नगरपालिकांमध्ये नेत्यांचे नातेवाईक बिनविरोध निवडून आले. फॉर एक्झाम्पल चिखलदरामध्ये जयकुमार दादाचे नातेवाईक, गिरीश महाजनांची पत्नी, तर नेत्यांच्या नातेवाईकांना कसं काय हे सगळं साध्य होत आहे? यावर विरोधकांचं म्हणणं आहे की पैसा आणि मग या सगळ्यांचा दबाव करून हे सगळं घडून येतं.
हे काय आता झालं? त्या छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये सरपंचाचे असेल, नगरपालिकेचे असेल, महानगरपालिकेचे असेल, अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून येतात. हे प्रथम तर घडतंय का? त्या त्या ठिकाणचा असलेला राजकारणी किंवा त्या ठिकाणचा असलेला पक्ष आपापल्या पद्धतीने आपण कसे निवडून येऊ या पद्धतीने प्रयत्न करत असतो. हे काँग्रेसच्या राज्यामध्ये झालं नाही, झालं नाही. शरद पवारच्या काळामध्ये किंवा आता शरद पवारच्या झालं नाही, झालं नाही. परंतु मुद्दा म्हणून एक तोच प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारायचा, तुम्ही त्या विरोधकांचे सुद्धा काही जे आलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा हा प्रश्न लागू होतो ना. म्हणून या निवडणुकीचं तंत्र मंत्र कसे काढायचे किंवा कसं निवडणूक जिंकायचे हे सर्वांना माहीत असल्यामुळं त्यावर भाष्य करणं काही चुकीचं नाही.
आणखी एक नवीन तंत्र आलेलं आहे. राजगुरुनगर पुण्यात जिल्ह्यातली नगरपालिका आहे, तिथं नगरसेवक पदासाठी सर्वसाधारण जागेला 1 कोटी 3 लाख रुपयाची बोली लागलेली आहे आणि महिला राखीव जागेसाठी 22 लाख रुपयाची. तर हे लिलाव
असं पुढं आलं.
लिलावाच्या पद्धतीबद्दल तुम्हाला माहिती आहे. आता ही इतिहासामध्ये नवीन घटना आहे, याची मला सुद्धा कल्पना नाही. अशा बोली लावून नगरसेवक पदाचं मला वाटतं हे पहिल्यांदा असं उदाहरण असेल. आणि जर असं असेल तर भविष्यामध्ये राजकारणाला चांगले दिवस नाही असं माझं मत.
तुमचं म्हणजे खासदार आमदारांचा अधिकारी ऐकत नाही अशा वारंवार तुमच्याच काही लोकांच्या तक्रारी होत्या. राज्य सरकारने पत्रच काढलं, MP MLA जर कोणी आलं तर अधिकारी नोटीस उभं राहायचं आणि त्यांच्याशी नम्रतेने बोलायचं, अशा सूचना पत्रात.
हा खऱ्या अर्थानं घटनेमध्ये किंवा आमच्या लोकशाहीमध्ये जी काही प्रक्रिया आहे त्याच्यात हा भाग आहे. आणि हे आताच नाही, तर हा नियमावली पहिल्यापासून लागू झाली. एखादी SP कार्यालयामध्ये एखादा लोकप्रतिनिधी आमदार असेल, खासदार असेल तर त्याला welcome करणे आणि त्याला सोडणे हा प्रोटोकॉल हा दिलेला आहे. परंतु काही अधिकारी त्या आम्ही खुर्चीवर बसलो म्हणजे काहीतरी मोठे झालो अशा आविर्भावामध्ये हजारो लोकांना तयार करतात. त्यांच्यासाठी त्यांना पुन्हा एकदा रिपीट आणि सूचना दिलेल्या आहेत. परंतु हा प्रोटोकॉलचा विषय आहे आणि हा पूर्वीपासून चालत आहे. फक्त आचारसंहितेच्या काळामध्ये अधिकारी खुर्ची उठत नाही हा सगळ्याला असलेला अनुभव आहे. परंतु इतर वेळेला अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधीचा सन्मान केलाच पाहिजे. या सगळ्या सूचना आणि अशा पद्धतीचं परिपत्रक सुद्धा काढलं गेलेलं आहे.
लाडकी बहिणीमध्ये 5,000 सरकारी कर्मचारी, 3,000 शिक्षक अशा इतर सगळ्या लोकांनी त्याचा लाभ घेतला. हे सगळं पुढे आले आम्हाला. आता त्याच्यावर कारवाई करायचं गव्हर्नमेंट असं ठरवतंय, होईल कारवाई?
लाडक्या बहिणी संदर्भामध्ये पहिल्यांदा जेव्हा असे प्रकार समोर आले त्या टायमाला सरकारने स्वतःहून एक सर्वांना विनंती केली होती, ज्यांनी त्या योजनेचा गैरफायदा घेतला त्याने ती योजना आपलं नाव सरेंडर करावं आणि त्या योजनेतून बाहेर पडावं. त्यामध्ये लाखो लोकांनी सहभाग घेतला, ते बाहेर पडले. जे मूलभूत ज्यांना गरज आहे अशा लाडक्या बहिणीसाठी ही योजना आहे. म्हणून आता त्यांच्यावर काय जे वापस घेतले त्यांच्यावर आता काय कारवाई करायची की नाही करायची, परंतु एक निश्चित आहे, सरकारने पहिल्या स्ट्रोकमध्ये त्या विड्रॉ झाले होते त्यांना वसुली सुद्धा नाही आणि त्याच्यावर कारवाई करणार नाही असं आश्वासन दिलं होतं. आता पुन्हा पुन्हा जर अशा घटना घडत असेल तर सरकारने निश्चितच त्याच्यावर काहीतरी खबरे पाहू शकते.
काल ट्रेनमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. मुलगा हिंदीत बोलला, त्यामुळे एका एका मुलाला मारहाण केली. मुलाची आत्महत्या केली. मुंबईत.
अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना. भाषेचा वाद इथपर्यंत जायला, प्रत्येकाची आपली बोली भाषा असते, प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेमध्ये बोलण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे मारहाण होणे हे फार चुकीचं. आज तरुण वयातला पोरगा यामुळं जो डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहत होता, जर तो मृत्युमुखी पडत असेल तर हे महाराष्ट्रात राज्याला लागलेला कलंक असं समजावं लागेल. आपण केलेली चुकीचा परिणाम हा एखाद्या कुटुंबावर होत असेल तर ही दुर्दैवी. म्हणून आपली भाषा त्याचा स्वाभिमान आपल्याला असावा जरूर, परंतु प्रत्येकाची ती बोली भाषा असेल त्यांनी त्या भाषेमध्ये बोललं याचा अर्थ त्यांनी गुन्हा किंवा पाप केलं असं समजण्याचं कारण.
मुंबईत महाविकास आघाडी फिसकटली असं असताना आता शरद पवार भूमिका घेत आहेत, मध्यस्थी करतायत. ठाकरे व काँग्रेस आणि त्यांची राष्ट्रवादी तिघांनी एकत्रित निवडणूक कशी लढवावी याचा विचार आता शरद पवार करतायत, ते साध्य करणार आहे असं सांगतात. वाटतं तुम्हाला मनसे पण असं?
शरद पवारांनी आतापर्यंत अत्यंत सायलेंट भूमिका घेतलेली आहे.
एकदा त्यांनी फक्त मनसे आणि शिवसेना एकत्र, उबाठा एकत्र आली त्याचं अभिनंदन केलं. त्याच्यानंतर निवडणुकी संदर्भामध्ये कोणते भाष्य केले? या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप व्यतिरिक्त इतर कुणाशीही युती करा असे संकेत त्यांनी दिले. आणि त्याच पद्धतीने आता येणारी महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांचा जो म्हणजे त्यांचा जो कल आहे तो काँग्रेसकडे असणार आहे. आणि जेव्हा ते काँग्रेस बरोबर युती करतील तर त्यांना साहजिक आहे उबाठा गटाला आणि मनसेला सोडावं लागेल. आणि म्हणून भविष्यामध्ये आता शरद पवार या महाविकास आघाडीतून बाहेर पडतील.
पुण्याचं कालचं एक प्रकरण आहे, त्या वृद्धांना बाहेर काढलं जातं, दिवसभर बरंच काही झालंय, तुम्हाला सगळं माहिती आहे. काय फरक होतं, काय होतं, काय?
काल ससून हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर 12 वृद्ध लोकांना त्यांच्या हॉस्टेलला जाण्यासाठी सोडण्यात आलं, परंतु त्या हॉस्टेलच्या चालकाने या पद्धतीने त्यांना बाहेर बसवलं, त्यांना जो काही त्रास झाला याची दखल समाज कल्याण खात्याचा मंत्री म्हणून घेतली. तातडीने आमच्या पुण्याचे आयुक्त श्रीमती मुंडे यांना मी त्या ठिकाणी पाठवलं आणि त्यांची काळजी घेतात, सगळ्या सूचना त्यांना दिल्या. आणि या प्रकाराला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर आपल्या खात्यातर्फे काही कारवाई करता येते का या संदर्भामध्ये त्यांना सूचना देण्यात आल्या. मला वाटतं वृद्ध लोकांना अशा प्रकारे त्यांच्या या आयुष्यात त्रासदायक भूमिका ज्यांनी घेतली असेल त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. नसता आम्ही त्यांचा सुद्धा सहानुभूती विचार करून त्यांच्यासाठी काय करते माझं खातं दिसते का.
एक सर्वे केला भाजपाने मुंबईमध्ये, मुंबई कुठे आहे, अबकी बार 100 पार, आणि त्या सर्वेमध्ये त्यांना बहुमत मिळालं.
बहुमत चांगली गोष्ट आहे. निवडणूक आणखी तर डिक्लेअर होऊ द्या, वातावरण पाहू द्या. प्रत्येक वेळेला या सगळ्या सर्वेचा अंदाज चुकीचा असतो. सर्वेचे निकाल तुम्ही आतापर्यंत पाहताय पूर्ण इतिहासामध्ये. लोकसभेचे काय अंदाज होते, विधानसभेचे काय होते, किंवा आताच्या निवडणुकीचे नाशिक, बिहार वगैरे या भागामध्ये त्याचे अंदाज काय होते. परंतु लोकांचा जन्म जोपर्यंत तयार होतो, हे सगळं पूर्वमध्ये पहिल्याच्या स्टेपचे असतात. निवडणूक जसं पडद्यावर येईल त्या टायमाला खऱ्या अर्थाने झालेले सर्वे हे कोण विजयी होणार हे ठरतं.
ते भाजप असं सांगतोय की स्वबळावर 100 पेक्षा जास्त जागा या एकट्या भाजपला नाही, जर तुम्हाला त्याच्यातून मायनस केला ते तुम्हाला गृहीत धरून.
राज ठाकरे
प्रत्येक पक्ष म्हणतो, उबाठा म्हणत नाही का सध्या आम्ही एवढे जागा लढवणार, भाजपने म्हणले तर गैर काय, आम्हाला किती जागा जिंकायची किंवा आता किती जागा येणार आहे, किती जागा भागायची, याचं सगळं ठोक करा आम्ही केलेलं आहे आणि त्याची बोलणी करायचे अधिकार एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणून जेव्हा बोलणी होईल, तिथं बोलणी कशी घडते यावर सर्व काही अवलंबून असतं.
सुनील तटकरे हे भाजपच्या वाट्यावर आहे असं दावा तुमचे आमदार रवींद्र दळवी यांनी केलेला आहे. तुमच्याकडे काय?
नाही, या संदर्भात मला काही सांगता येणार नाही. ते सर्व कोकणातले असल्यामुळे त्यांना तिकडचे राजकारण माहिती असावं असतं, परंतु या संदर्भात अधिकृत मला काही माहिती नाही.
सोबतच पार्थ पवार यांच्या प्रकरणात, म्हणजे पार्थला अटकवण्याच्या प्रकरणात सुनील तटकरेंचा साथ होता असंही ते दळवी म्हणाले.
आता त्या संदर्भात मी काही स्पष्टीकरण देऊ शकत नाही. त्याचं ते तटकरे आणि ते थोरवे तेच जास्त बोलू शकतात.
एक ताजी बातमी आली की मुंबईच्या अंधेरी भागामध्ये एका घरातील टॉयलेटमध्ये, टँकमध्ये, फ्लॅश टँकमध्ये शेकडो मतदार ओळखपत्र सापडलेले आहे.
आता ही कुणाची आहे, कोणी लपवली याची चौकशी झाली पाहिजे. आणि टँकमध्ये ते फ्लॅश करणार, टँकमध्ये ओळखपत्र टाकून नेमकं त्यांनी काय मिळवले हा संशयित भाग. पण अशा प्रकारचं रॅकेट निश्चित चालत होतं हे त्याच्यावर दिसून येतं.
पण ते प्रत्येक
म्हणून याची चौकशी झाली पाहिजे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून त्याच्याकडे पाहिजे.
नाही, निवडणूक आयोगाच्या
प्रत्येक वेळेस असं काही झालं की तुमच्याकडेच बोट येतं, म्हणजे सत्ताधारीच हे सगळं करतात असं.
आता ते त्याच्या ओळखपत्रावर नाव असेल, एरियाचं नाव असेल, तिथलचं असेल लोकप्रतिनिधीचं नाव, लोकप्रतिनिधी सर्वांना माहीत असेल, म्हणून याचं अत्यंत गांभीर्यपूर्वक चौकशी झाली.
पण निवडणूक आयोगाचा कारभार पुन्हा या निमित्तानं तुमच्याकडे बोर्ड दाखवत असताना त्या वाट्यावर येतो.
अहो, हे ओळखपत्र कोणी जमा केले, कोणी काढले, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता निवडणूक आयोगाने ओळखपत्र वाटपाचं काम केलेलं आहे, पण जमवण्याचं काम कुठे निवडणूक आयोग करत असते. तिथलच्या स्थानिक कोणत्या तुम्हाला पुढारी याच्याशी संबंधित असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
उद्धव ठाकरेंचा एक आग्रह सुरू आहे, म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरे आले तर मला काँग्रेस एकत्र येणार नाही अशी जी चर्चा आहे, त्यावर उद्धव ठाकरे काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात आले आणि आपण कसं एकत्र राहावं हे सांगण्याचा, समजावून सांगण्याचा त्यांचा प्रयत्न.
आता हे दिल्लीला कोणत्या पाहायला भेटायला जाते? स्वतःचा टाइम जेव्हा आला ना त्या टायमाला ते राहुल गांधी सामन्याच्या फ्रंट पेजवर छापायचे हात जे आहे ती त्यांना स्वस्त बसू दे आणि तो राहुल गांधी पाहायला सोनिया गांधी कधी बोलतच नाही. यांची अवस्था घरताना घाटका झाली. ज्यांच्यासाठी यांनी अभ्यास केला होता त्या काँग्रेस राष्ट्रवादीसाठी, त्या राष्ट्रवादीने काँग्रेसने सत्ता स्वतः सत्ता भोगून घेतली आणि आता यांना टाका लागला. आता यांनी झालेली चूक लपवण्यासाठी हा इतरांना आरोप प्रत्यारोप करायचा, परंतु काय नुकसान झालं त्याची जर त्यांनी चिंतन मनन केलं तर त्यांच्या लक्षात येईल ही काँग्रेस ना पहिले कुणाची होती ना आजही कुणाची, भविष्यात राहणार. म्हणून आता अखेराच्या भूमिकेतच त्यांना राहावं लागेल एवढं मात्र निश्चित.
नाही, पण भाजप मुंबईत आमचीच ताकद आहे असा एरवी त्यांचा दावा होता आणि आता सगळे सोबत यावे म्हणून धडपड सुरू आहे.
ताकद कसली आहे आता? काय तुम्ही ताकद राजासारखं बोलत जर असाल तर त्याला काय बोलावं? तो चेहरा जो तो घातलेला चेहरा किंवा मेकअप केलेला चेहरा कधी तर तो पुसाला स्पष्टपणे समोर येणार लोकांच्या. मुंबईमध्ये तुमची ताकद होती, पण एवढे आमदार कमी कसे झाले? तुमचे एवढे असलेले नगरसेवक गेले कसे? हा प्रश्न कधी विचारला तुम्ही? म्हणून तुमची ताकद वगैरे काही राहिलेली नाही. आता तुम्हाला प्रत्येकाच्या कुबड्या घेऊनच पुढे जावं लागेल.
मनसे सोबत नको असं म्हणणाऱ्या काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांचं असं म्हणणं आहे की ताकद आमची काँग्रेसची आणि निवडून येणार मनसेचा, म्हणजे मेहनत आम्ही करायची आणि नगरसेवक असं एक बोललं जातं ऍक्च्युली.
आता हे असे सगळे एकमेकाच्या विरोधात बोलतील आणि महाविकास आघाडी टिकणार नाही, सगळेजण स्वतंत्रपणे लढतील, हा त्याचा संदेश त्यांनी काँग्रेसने दिलेला आहे.
पण तुम्ही पक्षांतरासाठी आचारसंहिता आज आता गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकारानं शिंदे गटात म्हणजे तुमच्याच पक्षाचे अनेक कार्यकर्ते रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश करतात.
पडळकर
याची सर्व दखल देवेंद्र फडणवीस आणि शिंदे घेतील आणि मला वाटतं त्यावर तुम्हाला प्रवेशाच्या पूर्वी जर काही तुम्हाला आला तर घेऊ शकतो, नसता याचं काय करायचं हे लोक तिथे बसून आपल्या ठरवतील.
शिरसाट साहेब, भाजप म्हणताय 100 पार, तर तुमचं काय ताकद मुंबईमध्ये, तुमच्या किती जागा येतील असं?
भाजपनं सर्वे तुम्ही काही सर्वे केला का?
आम्ही आताच्या घडीला आमचं स्टँड आजही आहे, उद्याही तो राहणार आहे. आम्ही एकच आमचं वाक्य आहे की महायुती म्हणून आम्ही लढणार आणि महायुतीचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवणार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महायुतीचा.